नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. महाराष्ट्र राज्याच्या राजकारणातून अत्यंत दुःखद बातमी. या आमदाराचे अचानक निधन, पवारांवर कोसळला दुःखाचा डोंगर. जाणून घेऊयात याविषयी सविस्तर माहिती. तत्पूर्वी चॅनलला नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. राहुरीचे आमदार शिवाजीराव कर्डिले यांच्या निधनाची माहिती समोर आल्यानंतर आता आमदार रोहित पवारांनी त्यांच्यावर दुःख व्यक्त केलेले आहे. मित्रांनो, आपण देखील कमेंटमध्ये त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पित करू शकता. आमदार शिवाजीराव कर्डिले यांचं अल्पशा आजाराने निधन झाल्याचं वृत्त अत्यंत दुःखद आहे. त्यांच्या असं अकाली जाण्याने त्यांचं कुटुंब व मतदारसंघ सर्वांनाच एक मोठा धक्का बसलेला आहे. महाराष्ट्रासाठी देखील एक दुःखद बातमी आहे. आम्ही सर्वजण त्यांच्या कुटुंबियांच्या दुःखात सहभागी आहोत. अशा प्रकारे त्यांनी भावपूर्ण श्रद्धांजली व्यक्त करत त्यांनी ट्विट केलेले आहे. मित्रांनो, आपण देखील कमेंटमध्ये त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पित करा. जय महाराष्ट्र.